नमस्कार. मागील जवळपास 50, 60 आणि 70 वर्षांपासून it is better dead than red capitalist लोक म्हणतायत आणि सोशलिस्ट म्हणतायत it is better red than dead. म्हणजे काय की खरं कॅपिटलिझम काय आहे आणि खरं सोशलिझम काय आहे याच्यापासून ते दूर गेलेले आहेत. कॅपिटलिस्ट कंट्री म्हणजे पुंजीवादी कंट्री म्हणतायत, देश म्हणतायत की आपण कॅपिटलिस्ट व्हायला राहायला पाहिजे आणि रेड म्हणजे कम्युनिस्ट व्हायला नको, आणि कम्युनिस्ट लोक म्हणतायत की आपण कॅपिटलिस्ट व्हायला नको. खरं कॅपिटलिझम म्हणजे काय की आपला देव, आपलं जे नॉलेज आहे, आपलं जे ज्ञान आहे, आत्मज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे, ते खरं नॉलेज आहे. आणि सर्वत्र भगवंत बघणे, इक्वॅलिटी इक्वॅनिमिटीने की सर्वत्र भगवंत सारखाच भरलेला आहे, याला सोशलिझम म्हणतात. पण या मार्गापासून ढवून आजपर्यंत त्यांनी 1 लाख वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन म्हणजे atom bombs, chemical weapons, biological weapons वगैरे सगळे तयार केलेले आहेत. एकमेकांना म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन, एकमेकांना निश्चित मारून टाकायचं अक्षरशः या शब्दात ते बोलतात. अजून ते बोलतात की सेल्फ अश्युअर्ड डिस्ट्रक्शन, की जर का कोणी आमच्यावर हल्ला केला तर आम्ही सगळे 35,000 ॲटम बॉम्ब सगळ्या जगावर टाकून देऊ, जेणेकरून पूर्ण मानव जातच नष्ट होईल. आता आपण माणसं आहोत, स्वतःचे हितकारक आहोत की शत्रू आहोत आपण स्वतःचे? माणसं आहोत की राक्षस आहे असा विचार करावा लागेल आपल्याला. आपण हेच पैसे, हीच एनर्जी, हेच नॉलेज मानवजातीच्या उद्धाराकरता लावलं तर आपण शाश्वत विकास लक्ष पृथ्वीमातेवर तर करूच शकू, पण चंद्रावर, मंगळावर आणि पुढे पुढल्या कित्येक आयामात आपण गेलो, कित्येक विश्वात गेलो, कुठे कुठे गेलो तरी आपल्याला ते बघायला मिळेल. आज खरं पाहिलं तर विश्व अनंत आहे, अनंत काळापासून आहे, पण ते अजून सायन्सला कळलं नाही. ते म्हणतात की 13 अब्ज वर्षांपासून आहे. समजा आपल्या पृथ्वीला 450 कोटी वर्ष झाले, म्हणजे 4.5 अब्ज वर्षात झालेलं आहे. 13 अब्ज वर्षांपासून समजा कोणती सभ्यता अस्तित्वात असेल, जसं 11 अध्यायात त्यांनी म्हटलेलं आहे श्रीकृष्णाने की फक्त पृथ्वीवरच नाही आहे मानवजात आणि एक चांगल्या ज्या हुशार स्पेशीज म्हणजे हुशार जीव अशा कित्येक कोट्यावधी अब्जावधी ठिकाणी आहे पूर्ण अनंतकोटी विश्वामध्ये. असं अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्रीकृष्ण म्हणतात. तर आपल्याला त्या बघायच्या असतील आणि आपण खरंच 13 अब्ज वर्ष जिवंत राहिलो, आता 4.5 अब्ज वर्ष राहिलं आहे, तर आपल्याला पुढल्या समजा 7.5 अब्ज वर्षांपर्यंत आपली प्रगती होत राहिली तर आज आपल्याला दिसेल मानवजात आता नष्ट झाली तर पुढे मिळणारच नाही, आहे की नाही? तर त्याकरता आपला देह तर जाणार, आपण तर मरणार, पण पुढली मानव सभ्यता ती जिवंत राहण्याकरता आपल्याला चांगलं जगणं, चांगलं वागणं, सगळ्यांनी आत्मज्ञानात जीवन जगणं, सगळ्यांनी सगळं चांगलं करणं, रामराज्य तयार करणं, ज्ञानेश्वरांचं स्वानंदबोध पाटण निर्माण करणं, रामदासांचं आनंदवन भुवन निर्माण करणं, युटोपिया, सगळ्यांना सगळ्या व्यवस्थित गोष्टी मिळायला पाहिजे, शाश्वत विकास लक्ष, सतत विकास लक्ष आपण अचीव करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आणि नाही केलं तर मग ॲसिड इन ॲव्हिडी आहेच, म्युच्युअली अश्युअर डिस्ट्रक्शन आहे, सेल्फ अश्युअर डिस्ट्रक्शन राहीलच. तर आपलं खरं कॅपिटल काय? नॉलेज, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान. आणि सोशलिझम म्हणजे काय की सर्वत्र तोच भगवंत बघणे. असं प्रत्येकजण, प्रत्येक व्यक्ती जगू शकला तर काय आहे की नाही, किती आनंदाचं जे जग राहिलं आहे. पृथ्वीवर स्वर्गच निर्माण होईल, मग तो स्वर्ग आपण सर्वत्र घेऊन जाऊ. ठीक आहे, तर असं करायचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.